तर आज ना सकाळपासूनच पाऊस खूप निघालेला आहे. तर म्हटलं कपडे काढायचे आहेत आज, एक्स्ट्रा काम म्हटलं करावं थोडंसं. तर चला या गरमागरम चहा प्यायला. तर मी आज घेणार आहे चहामध्ये करंजी. तर बरेच दिवस झाले करंजा आहेत घरी, म्हटलं क आज चहामध्येच खावी, त्याच्यामुळे जरा कमी तरी होतील खाऊन खाऊन चहामध्ये. तर मुलं तर अजिबात खात नाही आणि मिस्टरसुद्धा खात नाही. तर म्हटलं सकाळी गरम गरम चहामध्ये करंजीची टेस्ट घ्यावी. त्या दिवशी मी खाल्ल्या होत्या दिवाळी झाल्यानंतर काहीतरी दुसऱ्या दिवशी. तर करंज्यांना ना कोणी हातच लावत नाही. सकाळी सासूबाईंनी आठवण दिली करंज्यांची, म्हणून म्हटलं चला आपण पण खाऊन घ्यावी. चहामध्ये ना खरंच खूप छान लागते करंजी. तर खूप हॉट आहे चहा. तर चला या खायला करंजी चहामध्ये. तर ना रोज चहामध्ये बिस्किट तर मी खातेच, पण तुम्हाला सांगते दिवाळीचं जे फराळ असतो ना ते चहामध्ये खायला खरंच खूप छान लागतो. जसं की चिवडा, करंजी, शंकरपाळी हे आपण डिशमध्ये घेऊन खात असतो ना टाइमपास, तर चहामध्ये खाऊन खूप छान मज्जा येते. करंजीसुद्धा खूप छान लागते चहामध्ये. आणि माझ्या करंज्या तर फुल भरलेल्या असतात. मी सारण खूप घालते, पाहू शकते किती फुल भरलेली आहे, बिलकुल तुम्हाला गॅप दिसणार नाही. तर मस्त लागते चहामध्ये, खरंच तुम्ही टेस्ट घ्या करंजीची आणि ब्लॅक टीसोबतच खा, खरंच खूप छान लागेल. तर चला मी करून घेते चहा नाश्ता. तुम्ही केलत का? नाहीतर मग या फटाफट करायला, कारण आज म्हटलं चला घरी आहे तर म्हटलं एक्स्ट्राची कामं करून घ्यावी. आज बाजारात जायचं नव्हतं, तर म्हटलं चला <clears throat> तोरण वगैरे लावलेलं दिवाळीमध्ये, तर म्हटलं चला धुवून ठेवते. आणि कपडेसुद्धा एक्स्ट्राचे आहेत धुवायचे, तर म्हटलं आता आज घरीच आहे तर म्हटलं चला करून टाकूया सगळी सफाई. घरी असल्यानंतर कसं आहे, एक महिला किंवा आई किंवा स्त्री ती जेव्हा पण जरा एक्स्ट्रा काम असेल ना, थोडंसं जरी वेळ मिळालं तर ती एक्स्ट्रा काम असतील ती करूनच घेते. मी तर तसंच करते. मला जर का घरामध्ये थोडं जरी वेळ असं एक्स्ट्रा असेल ना तर मी लगेच जी कामं राहिलेली असतात ना ती करून टाकते. तर मला <clears throat> आज कपड्यांचं पण काम होतं. चला म्हटलं थोडंसं ऊन आलेलं आहे, नाश्ता वगैरे झाला आणि मग पाहिलं तर आज म्हटलं थोडंसं ऊन दिसते, तर म्हटलं चला एक्स्ट्रा कपडे आहेत ते धुवून टाकावे. तर आपलं हे कामच असते आईचं.
लगेच मुलांची कामं असतील ती पण काही राहिलेली लगेच करून टाकतो फटाफट. म्हटलं बॅगा धुवायच्या आहेत, तर मी आज एकच बॅग धुतली, मुलांच्यासुद्धा धुवायच्या आहेत स्कूलच्या बॅगा. तर म्हटलं फटाफट आवरून घेते. तर आता आमचे छोटे सरकार उठलेले आहेत, तर फरमाईश आहे त्यांची मॅगी खाण्याची आज. तर म्हटलं चला मॅगी बनवून देते त्याला. तर मॅगी तर मुलांना खूपच आवडते, पण मी रोज नाही देत मॅगी. तर म्हटलं आता सुट्टी आहे तोपर्यंत मजा करायची आहे त्यांना. मग तर काय चपाती भाजीच खायला मिळते जास्त करून. तर आता करतोय तो, त्याचा फ्रेंड आलेला आहे बोलवायला त्याला खेळायला. तर हा तर लेट उठतो, त्याच्यामुळे राहून जातो त्याचा. आणि आता त्याला जायचं आहे क्लासला, तर त्याचा मित्र आलेला आहे बोलवायला. तर चला मी घेते आवरून फटाफट माझी घरातली कामं. तर माझ्या मिस्टरांनी पाठवून दिलेली आहे मच्छी. तर आज एकादशी आहे, भगव भागवत एकादशी आहे मला वाटतं आज, पण माझी नाही आहे, मी ही एकादशी नाही करत, फक्त आषाढी एकादशी करते. तर त्यांनी मच्छी पाठवून दिलेली आहे मिस्टरांनी. तर म्हटलं चला फटाफट बनवून घेऊ. छान असं तप थापून एकदम भारी मसाले लावते त्याला. तर मला ना थापून थापून खूप सारे मसाले लावले ना मच्छीला, आणि तर मग खूप छान अशी क्रंचीपणा येते त्याच्यावरती. फक्त आपले घरातले मसाले खूप सारे लावले ना, लिमिटमध्ये पण खूप सारे लावले ना, तर छान असं वरती कर क्रंचीपणा येतो मच्छीला. मग काही रवा वगैरे नाही लावलं तरी खूप छान होते मच्छी. तर चला इकडे मी रसासुद्धा ठेवलेला आहे मच्छीचं, आणि छान अशी फ्राय करून घेते. तर आपलं काम किच बाहेरचं झालं, आता किचनमधलं काम आवरून घेते मी फटाफट. कितीही काम केलं दिवसभर तरी कमीच असतो महिलांसाठी. तर काय आहे, मला तर आज असं वाटलं बाहेर जायचं नाही आहे, तर म्हटलं फटाफट काम आवरून घ्यावं आणि आज शॉर्टकट काहीतरी खाणं बनवायचं होतं. पण मिस्टरांनी पाठवली मच्छी, मग म्हटलं चला मच्छीच बनवते. तर माझी आता फटाफट कामं आवरून झाली, जेवण करून घेतलं. आता जेवण करून घेतले आणि आता इतकं पाऊस आले ना, खूपच पाऊस आलेला आहे. तर मला वाटतं तुमच्याकडं कोणाकडे पाऊस पडते की नाही, पण आमच्याकडं तर कंटिन्यू पाऊस पडतच आहे. खूप पावसाने नुकसान केलेलं आहे शेतीचं. तर चला या, जेवण झालेलं आहे, माझे मिस्टर आलेले आहेत. तर चला आता आपण जेवण करून घेणार आहोत. तर या तुम्ही पण जेवायला. छान अशी मी चिंच घातलेली आहे कालवणामध्ये. तर मच्छीच्या कालवणामध्ये ना चिंच, आंबोशी ही काही ना काही तरी पाहिजेच असते. तर ही ही आंबोशी आज आंबोशी कमी वापरता मी चिंच घातलेली आहे. चिंचेची चव खूप छान येते, आंबटपणा खूप असतो तिला, त्याच्यामुळे चिंच रशामधली ना अशी सुद्धा खायला खूप छान लागते. तर त्याच्यासोबत घेतलेला एक कांदा लिंबू छान. आणि ही मच्छी कोणती आहे माहिती आहे का तुम्हाला? तर शिवडा मच्छी आहे, त्याला काटे पण नसतात जास्त, एकच काटा असतो सिंगल. मुलांना मुलांना खाण्यासाठी पण खूप छान आहे. पण आमचे छोटू साहेब ना कंटाळा करतात मच्छी खाण्यासाठी. त्याला मी आता मच्छीची भाकरी दिली तरीसुद्धा म्हणतात की मला मच्छी नको आहे. तर चला या जेवायला, जेवण करूया आपण फटाफट मच्छीसोबत. मग काय जेवण झा छान असं जेवण मजेदार केलेलं आहे. माझे मिस्टर बसलेले आहेत माझ्या साईडला. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तर तुमचा सपोर्ट पाहिजेच असतो मला, तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर फटाफट फॉलो अँड सबस्क्राईब करा. आणि मग माझं कमेंट सांगा मला की माझे व्हिडिओ कसे आहेत. <coughs> तर झालं या जेवायला. आज तर कोणी मच्छी बनवली नसेल, मी तर बनवलेली आहे. ज्यांनी कोणी बनवली नसेल तर या खायला. तर आता फटाफट जेवून घेणार आहे मी. इकडे आहेत माझे मिस्टर. तर तुम्हाला सांगते जेवली आणि मग थोडा वेळ मी आराम केलं. तर तुम्हाला सांगते पाठीमागे माझ्या आवारामध्ये, पाठीमागे म्हणजे माझ्या घराच्या मागे आवार आहे, तर माझी भांडी घासायची होती. पाऊस आल्यामुळे मी भांडी थोडीशी ठेवली होती. तर म्हटलं चला आता घासून टाकते. दरवाजा उघडलं तर इतकं पाऊस ना, संध्याकाळी तर खूपच पावसाने सुरुवात केलेली आहे दुपारपासून. चला तर आता मी आलेली आहे दुकानामध्ये. हे आहे रात्रीचा टाईम. तर म्हटलं आता दुकानात फटाफट आवरून घेते. आणि आत्ता वाजलेले आहेत अकरा दुकानामध्ये. तर चला फटाफट आवरते आणि मग घरी जाते. हे आहे <coughs> छान अशी चिकन सिक्स्टी फाय बनवलेलं आहे आणि इकडे आहे लसूण चिकन. खूप छान असतो ही ही डिश खूप छान आहे. तवा लसूण चिकन एक नंबर डिश आहे. चला.